नमस्कार, Shri swami samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर येत्या 26 एप्रिलला आहे शनिवारी स्वामी पुण्यतिथी. तर आपण सगळे स्वामी भक्त आपले स्वामी महाराजांची आपल्या यथाशक्तीनुसार आपण सेवा करणार आहोत. तर आता 20 एप्रिल ते 26 एप्रिल असा 7 दिवसांचा सप्ताहकाळ असणार आहे. आणि या सप्ताहकाळामध्ये या स्वामी पुण्यतिथीनिमित्त बघा, ज्यांना शक्य नाही गुरुचरित्र पारायण करायला तर त्यांनी अशी कोणती सेवा करायची प्रभावी, तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ आपले पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्यांना शक्य आहे तर ते घरी करणार आहेत गुरुचरित्र पारायण किंवा बऱ्याच सेवा आपण घरी करतो, किंवा ज्यांना शक्य आहे तर ते केंद्रात करतात. आता आपल्या स्वामींच्या केंद्रात सुद्धा बघा सामूहिक पारायण हे सुरू होत आहे 20 एप्रिल ते 26 एप्रिल, तर असा हा 7 दिवसाचा सप्ताह काळ असणार आहे. तर या सप्ताह काळामध्ये बघा तुम्ही नक्की जावा. जर तुम्हाला शक्य नाही, तुमचं लहान बाळ आहे किंवा तुम्ही जॉब करताय, तुम्हाला वेळच नाही, तर काही हरकत नाही, तुम्ही सगळी सेवा घरी केली तरी चालेल. पण बघा तुम्हाला सांगते, थोडा वेळ काढून का होईना तुम्ही आपल्या स्वामींच्या केंद्रात सुद्धा जा, कारण हा जो सप्ताह काळ आहे ना तर तो अतिशय खूप महत्त्वाचा आहे. कारण गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्तीच ही भाग्यवान असते आणि स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्याकडनं सेवा करून घेत असतात. गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना बघा, साधा सुद्धा ग्रंथ नसून आहे ना देवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे आणि गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे गुरुचरित्र पारायण आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ज्यावेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस आपल्यामधले जे काही दोष असतात, वास्तुदोष, पितृदोष हे सगळे नाहीसे होतात. किती मोठे प्रखर पितृदोष असू द्या, कोणताही दोष असू द्या, तरी तो कमी होतो, नाहीसा होतो. किंवा तुमच्या कुंडलीमध्ये सुद्धा दोष असेल तरी तो कमी होतो, दूर होतो. तिथे आणि बघा सर्वात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस आहे ना स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण ज्यावेळेस करतो पारायण गुरुचरित्राचं, त्यावेळेस आपल्याला 7व्या दिवशीच ही सांगता करावी लागते. आता केंद्रामध्ये 7व्या दिवशी सांगता करतात, म्हणजे 26 एप्रिलला स्वामी पुण्यतिथी आहे तर 20 तारखेला सुरुवात करतात, प्रारंभ 20 तारखेला होतो आणि समाप्ती येते, उद्यापन येतं 26 तारखेला. तर तुम्ही घरी करणार आहात पारायण तर तुम्ही बघा 7व्या दिवशी करू शकता किंवा 8व्या दिवशी, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं, ज्यांना शक्य नाही गुरुचरित्र पारायण करणं, कोणाचं लहान बाळ आहे म्हणजे काही कोणी आजारी आहे किंवा काही बरीच अशी आपली कारणं असतात, संसारिक आपण माणसं आहोत तर आपले बरेच कारणं असतात, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर आज मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे तर त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. बघा या ब्रह्मांडामध्ये ना या सगळ्या सेवेची ऊर्जा जास्त प्रमाणात जागृत होणार आहे, म्हणून तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, संधी ही गमावू नका. तर आपण संसारिक माणसं आहोत, तर आपल्या बऱ्याच जबाबदाऱ्या असतात, तर सगळ्या जबाबदाऱ्या आपल्याला सांभाळून आपल्याला सेवा करावी लागते. मी समजू शकते, म्हणून तुम्हाला सांगितलं, तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही सेवा नक्की करायचा प्रयत्न करा. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, तर सर्वात प्रभावी, सर्वात महत्त्वाचा स्वामी महाराजांचा आत्मा आहे, प्राण, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ. तर याचा आपल्याला पारायण करायचा आहे. तर आता तुम्ही विचार कराल की आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, त्याच्यामध्ये 21 अध्याय आहेत. आपण जर दररोज 3-3 अध्याय पठण केले, आज 3, उद्या 3, परवा 3, तर आपलं 7 दिवसामध्ये एक पारायण होतं. तर एक पारायण तुम्ही करू नका, मी तुम्हाला सांगते, कारण आपण खूप कंजूसगिरी करतो. नित्यसेवेमध्ये 3-3 अध्याय पठण करतो, त्यावेळेस आपल्याला 5 मिनटंसुद्धा लागत नाही. तर विचार करा, आपण ज्यावेळेस संपूर्ण अध्याय वाचतो, संपूर्ण ग्रंथ आपण वाचतो 1 ते 21 अध्याय, तर आपल्याला किती वेळ लागतो? 1.5 तास. आणि जे नवीन असतील त्यांना 1.75 तास. जास्त वेळ लागतो का? नाही लागत. म्हणून तुम्हाला सांगते बघा, 7 दिवसामध्ये तुम्ही एक पारायण करायचा विचार केला तर असं करू नका. कारण आपण बघा, मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते, आपण परमेश्वराकडे, आपण स्वामी महाराजांकडे आपण मागताना खूप काही मागतो आणि सेवा करायच्या वेळेस आपण कंजूसगिरी करतो. तर तुम्ही काय करायचं आहे बघा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल 7 दिवसाचा असा कालावधी आहे, तर 7 पारायण तुम्ही करायचे. आता आज समजा मी पारायण केलं, स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं पारायण केलं आज, तर मी संपूर्ण एक ग्रंथ वाचणार, एक पाठ म्हणजे एक पारायण, आणि उद्या मी दुसरं करणार, म्हणजे 2 पाठ झाले, 2 पारायण, आणि तिसऱ्या दिवशी मी तिसरं पारायण करणार, तिसरं पाठ. म्हणजे तुम्हाला असं करायचं आहे, 7 दिवस तुम्हाला पाठ करायचे आहेत पारायण. आणि हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा फक्त आपल्या स्वामी महाराजांसाठी सेवा करा. जे काही त्यांनी दिलं आहे त्याच्यात मी समाधानी आहे, खुश आहे, त्यासाठी फक्त सेवा करा. जर तुमची काही इच्छा असेल किंवा काही तुम्हाला करायचं असेल संकल्प, तुम्ही करू शकता. तर संकल्प कसा करायचा असतो कसा नाही, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे संपूर्ण आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर पहिल्या दिवशी पारायण तुम्ही कराल, त्या दिवशी तुम्हाला संकल्प हा सोडावा लागेल, करावा लागेल, कारण संकल्प करणं आणि सोडणं हे पहिल्याच दिवशी होतं. आता बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतो की पहिल्या दिवशी आम्ही संकल्प करतो आणि शेवटच्या दिवशी आम्ही सोडतो संकल्प, असं नसतं. कारण आपण सेवा करायच्या आधीच आपल्याला संकल्प करावा लागतो आणि शेवटला आपलं उद्यापन असतं. उद्यापन म्हणजे काही लई मोठी गोष्ट नसते. आपण जे काही स्वयंपाक करतो तर तो आपल्याला दाखवायचा आहे आपल्या स्वामी महाराजांना. आता स्वामी पुण्यतिथी आहे तर नैवेद्य काय दाखवायचा, काय कसं करायचं, तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तर आता स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचे आपण पारायण करणार आहोत, तर त्या ग्रंथाचे नियम काय आहेत तर बघा, काहीच नाही. गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस आपले नियम भरपूर पाळावे लागतात, पण या ग्रंथाचं असं काहीच नसतं. स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं एवढं काहीच नसतं. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली, बघा 7च दिवस आहे, काही जास्त दिवस नाही आहे, तुम्हाला जर नियमाटी पाळायची असेल तर तुम्ही पाळू शकता. बघा नियम म्हणजे असं काय, ब्रह्मचार्य तुम्हाला पाळायचे असेल तर तुम्ही पाळू शकता, आणि तुम्हाला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं एवढं लक्षात घ्या. आणि शक्यतो परान्न वर्ज्य करायचं आहे, परान्न कोणाच्या घरी खायचं नाही. सेवा आपण करतोय, त्यामुळे कोणाच्या घरी आपल्याला खायचं नाही आहे. आणि मासिक धर्म जर मध्येच आला तर ते दिवस आपल्याला स्किप करायचे आणि परत पुढे कंटिन्यू सेवा करायची, असं केलं तरी चालेल. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कोणती सेवा करा, छोटी करा किंवा मोठी करा, अगदी नामस्मरण करा तरी तुम्हाला सांगते काळे कपडे वर्ज्य करायचे आहे. काळे कपडे घालून कोणती सेवा करू नये. तुम्ही कोणतेही दुसरे घालू शकता, फक्त काळे कपडे घालायचे नाही. तर आता स्वामी चरित्रामृत हा ग्रंथ आपल्याला एक मांडणीच करायचा आहे का एका बैठकीतच करायचा आहे का बघा, असं काही नाही. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही एका बैठकीत करा. एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तमच आहे. पण बघा, किंवा तुमचं लहान बाळ आहे किंवा तुमची जॉईंट फॅमिली आहे किंवा कोणतरी घरात आजारी आहे, त्यामुळे तुम्हाला उठावं लागतंय नाही का सारखं. जर तुम्हाला एका बैठकीतच शक्य झालं नाही वाचन करायला तर तुम्ही काय करायचं, सकाळी थोडे करायचे किंवा दुपारी थोडे करा किंवा तुम्ही संध्याकाळी थोडे करा. असं केलं, थोडे थोडे केले ना तरी चालेल. म्हणजे एका दिवसात तुमचं एक पारायण इझिली होऊ शकतं. आणि शक्यतो बघा आपल्याला स्वामींची, दत्त महाराजांची कोणती सेवा आपल्याला दुपारी 12 ते 12:30 करायची नसते, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही कधीही करा, रात्री अगदी 12 वाजता बसले तरी चालेल, कधीही बसा दिवसभरात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री कधीही बसा. फक्त दुपारी 12 ते 12:30 आपल्याला कोणती सेवा करायची नसते, कारण आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा तो टाईम असतो, वेळ असते ती, त्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे 7 दिवस तर 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचे आपल्याला माळ जपायची आहे. 11 माळी जप करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. जर नाही 11 माळी जप झाल्या काही हरकत नाही. आणि स्वामींच्या समोर म्हणजे आपल्या देवघराच्या समोर तुम्हाला जर एक माळ करणं शक्य झालं आणि बाकीच्या शक्य झालं नाही तर काय करायचं, आपण घरामध्ये काम करतोय किंवा तुम्ही जॉबला आहे, चालता बोलता उठता बसता नामस्मरण अखंड करा. नामस्मरण तुम्ही अखंड करा तरी चालेल. असं नाही की माळच घेऊन बसावं का, अजिबात नाही. आपण जे काही करतोय काम, रस्त्याने चालतोय किंवा घरात काही करतोय तर अशा वेळेससुद्धा आपण नामस्मरण करू शकतो आपल्या मनातल्या मनात. तर आता त्याच्यानंतर आपल्याला एक असा मंत्र बोलायचा आहे स्वामी महाराजांचा. स्वामी महाराजांनी अनमोल अशी भेट दिलेली आहे आपल्याला या मंत्राची. तो मंत्र आहे तारक मंत्र. तारक मंत्र पठणाने आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी अडीअडचणी दूर होतात, आपला आजार पण दूर होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. तुम्ही सुद्धा कधी बोलत नसाल तर बोलायला सुरुवात करा. आता जे भक्त बोलतात, आता जे सेवेकरी बोलतात नित्यसेवेमध्ये तारक मंत्र, त्यांना माहीत आहे की तारक मंत्र किती प्रभावी असा मंत्र आहे. जी व्यक्ती दररोज तारक मंत्र बोलते नित्यसेवेमध्ये, एकदा तरी दिवसातून बोलते ना, ती व्यक्ती कधीच आजारी पडत नाही. हा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर तारक मंत्र तुम्हाला दररोज 11 वेळा बोलायचा आहे. आता ज्या काही मी सेवा तुम्हाला सांगते तर त्या सेवा करायचा टाईम कोणता, वेळ कोणती, असं काहीच नाही. कधीही तुम्ही बसू शकता. अगदी तुम्हाला असं वाटलं दिवसभर नाही टाईम भेटला, रात्री झोपायच्या आधी जरी सेवा केल्या सगळ्या तरी चालेल, पण करा, ते महत्त्वाचं आहे, प्रयत्न करा. आता तारक मंत्र आपल्याला कसा बोलायचा असतो तुम्हाला माहीतच आहे. थोडंसं पाणी घ्यायचं एका पेल्यामध्ये किंवा ग्लासामध्ये, आणि आपला उजवा हात ठेवायचा, ग्लास घ्यायचा आणि आपल्याला तारक मंत्र बोलायचा आहे. आणि त्याच्या आधी आपण अगरबत्त्या लावतो, दिवा प्रज्वलित करतो, तर जे काही अगरबत्तीची उदी पडेल तर त्या पानामध्ये तीर्थामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि हे तीर्थ आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे, घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय, किती छान वाटतंय, तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या. जर करत नसाल कधी तर करायला सुरुवात करा. आणि आता त्याच्यानंतर येणं बघा, गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचा आहे दररोज संध्याकाळी. या 7 दिवसामध्ये सप्ताह काळामध्ये तुम्हाला, आता ज्यांना शक्य नाही गुरुचरित्र पारायण करायला त्यांच्यासाठी मी सांगते, लक्षात घ्या. आणि जरी तुम्ही पारायण करताय गुरुचरित्राचं आणि तरी तुम्हाला या काही सेवा करायच्या असेल बाकीच्या, तर तुम्ही करू शकता आरामशीर, काही हरकत नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल की गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचा आहे नित्यनेमाने न चुकता. आणि सर्वात प्रभावी, सर्वात महत्त्वाची सेवा अशी आहे ती म्हणजे घोर कष्ट धोरण स्तोत्र. तर हे तुम्हाला पठण करायचं आहे तुमच्या याच्यानुसार. एक वेळा करा, दोनदा करा, तीनदा करा, 5 वेळा करा, तुमच्या याच्यानुसार. घोर कष्ट धोरण स्तोत्र खूप प्रभावी आहे. आता जे भक्त करतात त्यांना माहीत आहे की घोर कष्ट धोरण स्तोत्र किती प्रभावी आहे, खूप प्रभावी आहे. अनुभवसुद्धा आहेत आपल्या भक्तांचे, म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही पठण करा, करत नसाल कधी तर. कारण घोर कष्ट उद्धार त्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. घोर कष्ट उद्धार म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आहे तर त्याचा उद्धार करण्यासाठी, ते कमी होण्यासाठी, त्याचा मुळासकटच नायनाट करण्यासाठी खूप प्रभावी आहे घोर कष्ट धोरण स्तोत्र. म्हणून तुम्ही पठण करा. आता ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगितल्या तर नक्की तुम्ही त्या करायचा प्रयत्न करा. बघा, काही वेळ लागत नाही सेवा एकदा करायला. आपली जर इच्छा असली आणि स्वामी महाराजांची जर इच्छा असेल तर अर्थात आपल्याकडनं ते सेवा करून घेतात. तुम्हाला मी आधी सांगितलं की बघा, तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा जावा. या सप्ताह काळामध्ये बघा तुमच्याकडनं तर तुम्हाला जी काही म्हणजे अशी सेवा भेटेल ना, छोटी मोठी का होईना, काही काही असू द्या सेवा, नक्की तुम्ही करायचा प्रयत्न करा. आता आपण जी काही केंद्रामध्ये सेवा करतो ना, म्हणजे अगदी आपण जे झाडून वगैरे घेतो केंद्रामध्ये, आता बऱ्याच लेडीज झाडून घेतात, म्हणजे जेंट्स पण झाडून घेतात, सगळेच घेतात झाडून, असं काही नाही. तर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण झाडतो ना केंद्र स्वतः झाडतो ना, त्यावेळेस आहे ना, तर त्या झाडण्याबरोबरच आपले महाराज काय करतात, आपल्या आयुष्यामधले काही संकट, दुःख, अडचणी त्यासुद्धा सगळ्या झाडून टाकतात, कमी करून टाकतात. त्यामुळे बघा ही सेवा खूप प्रभावी आहे. आता जे झाडत असतात, जे साफसफाई करतात केंद्राची, त्यांना माहीत आहे. तर या 7 दिवसामध्ये तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही जावा, जी काही तुम्हाला सेवा भेटेल ती करायचा नक्की तुम्ही प्रयत्न करा. कोणी म्हणलं ना बाबा हे उचल रे, उचलायचं, काही लाजायचं नाही की मी लई मोठा माणूस, मी नाही हे करू शकत, असं काही नाही. गर्व नाही करायचा, काही नाही. आपण तुम्हाला सांगितलं की आपण शून्य आहोत, सगळं काही महाराज आहे. तुम्ही किती वर्ष झाले महाराजांची सेवा करताय, त्यात महाराजांना काही रस नाही. तू किती मनापासून सेवा करतोय, किती श्रद्धेने सेवा करतोय, किती मनाच्या अंतकरणापासून सेवा करतोय आणि तुझा भाव कसा आहे ते महाराज ओळखतात. आणि आपण जी काही सेवा करतो किंवा आपण जे काही कर्म करतो तर त्या कर्मानुसार आपल्याला फळ भेटतं. आपले जर कर्म चांगले नसेल तर फळंसुद्धा आपल्याला तसेच भेटतात आणि आपण जर चांगले कर्म केले तर अगदी आपल्याला फळंसुद्धा असे चांगले भेटतात. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत प्रभावी, तर तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. बघा, आळस करू नका, कंटाळ करू नका, कारण हे 7 दिवस हा जो सप्ताह काळ आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला मी आधी सांगितलं की ज्या काही आपण सेवा करणार आहोत त्याची ऊर्जा जास्त प्रमाणात जागृत होणार आहे, त्यामुळे आपल्याला ही संधी गमवायची नाही आहे. आता गुरुचरित्र पारायणाला कोण कोण बसलेलं आहे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आता मी पारायण नाही चालू केलं गुरुचरित्राचं, कारण माझं मध्येच मासिक धर्म आहे, त्यामुळं मी नाही केलं, मी नंतर करेल. आणि जर तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका, नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.